अतुल पाटील साहेबांनी जर का ते नाही केलं तर आम्ही महेश गायकवाड साहेब आणि महेश पाटील साहेब यांच्या कारकिर्दीमधून त्यांच्याशी आम्ही संपर्क साधून आम्ही हे आंदोलन पूर्ण करू.
सण कुठेतरी घाण दिसला तर हे लोक तोंड दाबून जातात, परंतु एक कामगार त्या गंदगीत जाऊन जो काही साफसफाई करतो, आपल्या कल्याणकरांचा आणि डोंबिवलीकरांच्या आरोग्याचा विचार करून स्वतःच्या आरोग्याचा कधी विचार केला नाही त्यांनी.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा इथे उभा राहून निषेध करतो. हँडग्लोव्ह आहे, मास्क आहे, परत हेल्मेट आहे आणि गमबूट आहे, याची सुविधा लवकरच पुरवावी, नाहीतर आम्ही काम बंद आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. आता आपण सावळाराम क्रीडा संकुल भांडार विभागामध्ये आहोत. कल्याण डोंबिवली महानगरपालिका ही स्मार्ट सिटी होते आहे. या ठिकाणी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे सत्तर गावातले जे काही सफाई कर्मचारी आहेत, त्यासोबत सन्माननीय भारत गायकवाड असतील, विजयजी भंडारे असतील किंवा म- तालडे साहेब असतील या- आणि ह्यासोबत अ, सन्माननीय अध्यक्ष महोदय असतील. परंतु या ठिकाणी कर्मचारी आहेत, त्या कर्मचाऱ्यांना गणवेश असतो तो गणवेश भेटत नाही. गणवेश तर सोडा, गनबूट सुद्धा, हेल्मेट, जे काही हँडग्लोव्ह आहेत ते सुद्धा त्यांना भेटत नाही. तर ह्याच अनुषंगाने आज भारत गायकवाडने आपल्या सिद्धेश्वर वार्ता न्यूजला संपर्क साधला आणि सिद्धेश्वर वार्ता न्यूज या ठिकाणी दाखल झालेली आहे. आणि त्याच अनुषंगाने भारत गायकवाड असतील किंवा सन्माननीय अध्यक्ष महोदय असतील, त्यांची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत की साहेब काय हा विषय आहे आणि आपण या ठिकाणी जमा झालेला आहात, भांडार विभागाला निवेदन दिलेलं आहात, कसं बघता याकडे आणि आपली अपेक्षा काय, आपली विनंती काय असणार आहे? एक मिनिट.
मी भारत सोनार, सफाई कर्मचारी संघ महाराष्ट्र प्रवक्ता. आज या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा जो कारोबार आहे याच्यावर माझा एक गंभीर प्रश्न आहे. आज आपले जो सफाई कर्मचारी आहेत प्रत्येक ठिकाणी घाण बघत नाही, अतिशय दुर्गंध बघत नाही, तरी त्या ठिकाणी जाऊन ते निर्मल करायची कोशिश करतात. परी त्या इतर एक जो वरिष्ठ अधिकारी आहेत, उपायुक्त आहेत किंवा त्यांचे संबंधित जो काही अधिकारी आहेत त्यांना जो लागणारा गणवेश, ज्याला म्हणतो आपण युनिफॉर्म, गमबूट, हाताला ग्लोव्ज, तोंडाला मास्क, एक सण कुठेतरी घाण दिसला तर हे लोक तोंड दाबून जातात, परंतु एक कामगार त्या गंदगीत जाऊन जो काही साफसफाई करतो, आपल्या कल्याणकरांचा आणि डोंबिवलीकरांच्या आरोग्याचा विचार करून स्वतःच्या आरोग्याचा कधी विचार केला नाही त्यांनी, तरी आज या कामगारावर अन्याय होतोय असं मला वाटतंय सर.
सर, आताच आपण भांडार विभागाला भेट दिला, तर निवेदन दिला, काय मागणी आहे आपली, अ, काय त्यांनी आश्वासन दिले?
माझी आमची मागणी एक आहे की आपल्या कामगारांवर जो काही गणवेश लागतात, जो काही त्यांना साहित्य लागतो ते साहित्य संपूर्ण भेटला पाहिजे. वर्षाला एक जोडी कपडे तर हा चालणार नाही. कमीत कमी सहा महिना आणि तीन महिन्याच्या अंतर्गत त्यांनी कपडे दिले पाहिजे आणि त्या कपड्याच्या सोबत गमबूट झाला, हाताला ग्लोव्ह झाले आणि तोंडाला मास्क झाला आणि त्यांच्या आरोग्य तपासणी ते सकट यांनी केले पाहिजे, हे माझं मत आहे.
आपल्या समवेत बालाजी गायकवाड आहेत. गायकवाड सर, आपण स्वतः उभे राहून कर्मचाऱ्यांकडनं काम करून घेताय किंवा स्वतः तुम्ही काम करताय? ऍक्च्युली काय अवस्था आहे कर्मचाऱ्यांची, त्यांना गणवेश साधा गणवेश भेटत नाही आणि एकीकडे कल्याण डोंबिवली महानगरपालिका हे शहर स्मार्ट सिटी होण्यासाठी इच्छुक आहे.
मी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये सफाई कामगार आहे, तरी पण मी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा इथे उभा राहून निषेध करतो. कारण गेल्या वर्षापासून सफाई कर्मचाऱ्यांना, पाणी पुरवठा कर्मचाऱ्यांना तसेच शिपाई कर्मचाऱ्यांना कोणत्याही प्रकारचा गणवेश मिळाला नाही, तसेच सफाई कामगारांना गमबूट मिळाला नाही, रेनकोट मिळाला नाही, तसेच हँड ग्लोव्ज, मास्क या पण सुविधा ज्या पाहिजेत त्या मिळत नाही. भंडारा विभागामध्ये आता चौकशी केली, आम्ही निवेदन दिलं, ते बोलतात का घनकचरा विभागाकडनं आम्हाला तिकडनं निवेदन येत नाही, त्याच्यामुळे आम्ही इकडं मागणी मागणी येत नाही, त्यामुळे आम्ही इकडनं हा पुरवठा कसं काय करणार, तिकडनं मागणी आली तरच आम्ही पुरवठा करणार. म्हणजे याचा अर्थ घनकचरा जो विभाग आहे त्यांचा कुठेतरी चुकी दिसते दिसून येते आणि त्यांनी ते मान्य करून लवकरात लवकर सफाई कर्मचाऱ्यांना जे गणवेश आहे, जे अवजार आहे, म्हणजे हँडग्लोव्ह आहे, मास्क आहे, परत हेल्मेट आहे आणि गमबूट आहे, याची सुविधा लवकरच पुरवावी, नाहीतर आम्ही काम बंद आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, हे मी इथे तासून सांगतो.
सर सर एकूण कर्मचारी किती आहेत आणि आपली आपली अपेक्षा काय आहे? सर
नाही, घनकचरा व्यवस्थापनाचे जे उपायुक्त आहेत ते अतुल पाटील साहेब आहेत.
बरं बरं
तर त्यांच्याकडं आता कामगार कसं आहे माहिती आहे का, सफाई कामगारांची आपण संख्या नाही देऊ शकत, कारण की काही अतिक्रमणाला गेले आहेत, काही ऑफिस इकडे गेले आहेत. तसे दोन हजार दोनशे चौऱ्याहत्तर मंजूर पद आहेत सफाई कामगारांची, ते आता कुठे कुठे आहेत ते शोधायला लागतील. पण सफाई गावचे कर्मचारी आणि सफाई कामगार जे काम करतात आता जे ऑलरेडी सफाईमध्ये काम करतात त्यांना जे सुविधा आहे ती मिळत नाही, ती मिळाली पाहिजे, एवढी आमची मागणी आहे. आता अतुल पाटील साहेबांना आम्ही भेटून सांगणार उपायुक्तांना, बाबा तुम्ही निवेदन द्या आणि मागणी करा आणि पुरवठा करा लवकर लवकर, कारण आता किती वर्ष आले, दोन वर्ष व्हायला आले, जर पुरवठा होत नसेल तर हा खरोखर शोकांतिका आहे ना, विकायला पाहिजे. आणि आता परत वाढ ते कॉन्ट्रॅक्टमध्ये चालले आहेत, त्यांना कशी सुविधा मिळते कॉन्ट्रॅक्टवाल्यांना, आणि जे परमनंट सफाई कामगार आहेत त्यांना काय सुविधा मिळेल?
येस येस
कॉन्ट्रॅक्ट कामगारांना सहा सहा महिन्यात जर सुविधा मिळत असेल म्हणजे परमनंट कामगार आहेत त्यांना का सुविधा मिळत नाही, हा आमचा सवाल आहे. आणि ते सहा सहा महिन्यामध्ये दिलं पाहिजे. आता दोन वर्षातून एकदा साहेब गणवेश दिला जातो, गणबूट दिला जातो आणि रेनकोट दिला पाहिजे, ते पण निकृष्ट दर्जाचे आहेत. शिलाई पण बरोबर नसते, एक हात मोठा असतो तर एक हात छोटा असतो, हात जर वरती केला तर शर्ट फाडून जातो, आणि जर रेनकोटचा पण हात वरती केला तर सर्व मेहनतीचे काम करतात तर फाडून जातो, ते पण बरं दर्जा नसतात. म्हणून आमची अशी मागणी आहे का सफाई कामगारांना सहा महिन्यामध्ये एक ड्रेस दिला पाहिजे, वर्षाला दोन ड्रेस दिले पाहिजेत, ही आमची मागणी आहे.
महिला आघाडीच्या महासचिव मॅम आपल्या समवेत आहेत. मॅम, कसं बघता ह्याकडे? आज कामगार स्वच्छता दूत आहेत आणि अनेक कोरोना काळामध्ये त्यांनी महत्वाच्या भूमिका निभावल्या आहेत, परंतु आता कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत त्यांना म्हणजे गणवेश भेटत नाही, ही शोकांतिका नाही का? इथं अतुलजी पाटील यांना आपण कोणत्या प्रकारचे निवेदन देणार आहात?
आज ज्या बायका काम करता आहेत, आज त्यांना जो गणवेश लागतो, साडी, ब्लाऊज, हँड ग्लोव्ज, त्यांनी कमीत कमी त्यांना पुरवावं. आणि अजून जर का अतुल अतुल पाटील साहेबांनी जर का ते नाही केलं तर आम्ही महेश गायकवाड साहेब आणि महेश पाटील साहेब यांच्या कारकिर्दीमधून त्यांच्याशी आम्ही संपर्क साधून आम्ही हे आंदोलन पूर्ण करू. त्यांनी आम्हाला एकच मत आहे की त्यांनी लवकरात लवकर ह्या महिलांसाठी आणि ह्या जे कामगार आहेत त्या लोकांसाठी त्यांनी गणवेश लवकरात लवकर त्यांनी द्यावा. आणि सहा महिन्यापासून आम्हाला इथे अजूनही एकही त्यांनी न्यूज हे दिलेली नाहीये, बातमी दिलेली नाहीये की या लोकांना तुम्ही, कामगारांना तुम्ही कपडे द्यावेत म्हणून. तर ते लवकरात लवकर त्यांनी पूर्ण करावे, नाही तर आम्ही आंदोलनात जाऊ.
ह्या होत्या मॅम जोशी मॅम आणि प्लस या ठिकाणचे भारत गायकवाड असतील किंवा भारत कुमार सोनार सर असतील, यांनी आपलं प्रतिक्रिया दिलेली आहे की तात्काळ ह्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे जे उपायुक्त आहेत अतुलजी पाटील यांच्याकडे आम्ही निवेदन देणार आहोत. परंतु गेल्या अनेक वर्षापासून या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सत्तावीस गावातील कर्मचाऱ्यांना गणवेश भेटत नाही, परंतु इकडे महानगरपालिकेचे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे पाऊल एक प्रगतीकडे आहे, स्मार्ट सिटी होण्याच्या प्रगतीकडे आहेत, परंतु इकडे या कल्याण डोंबिवली महापालिका हे स्वच्छता दूत स्वतः स्वच्छ करून ती एक स्वच्छता मोहीम राबवतात, परंतु त्याच कल्याण डोंबिवलीच्या महानगरपालिका कर्मचाऱ्याकडे ही महानगरपालिका का दुर्लक्ष करतं? अतुल पाटील यांना पण आपण संपर्क साधणार आहोत, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर घेऊन आपण त्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. परंतु आता ह्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना ह्या निवेदनानंतर गणवेश भेटतात का, की त्यांना आणखी वेळ काढूपणा पाहावा लागतो, हे पाहणं तितकंच महत्वाचं ठरू शकणार आहे. कॅमेरामॅन सॅम गायकवाड सोबत मी बालासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज. दर्शक बांधवांनो, आपल्याला बातमीचं वार्तांकन आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनलवर.